आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
नांदणी सहकारी बँकेच्या मुख्य इमारतीत ध्वजारोहण. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज बँकेच्या मुख्य इमारतीत प्रमुख पाहुणे सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक दादासाहेब चुडाप्पा साहेब DYSP यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नांदणी बँकेचे चेअरमन अप्पासो लट्टे साहेब, व्हाईस चेअरमन राजेंद्र खोळ साहेब व सर्व संचालक, संचालिका, बोर्ड मॅनेजमेंट सदस्य तसेच गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद, प्रगतशील शेतकरी तसेच अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे माजी पोलीस उपअधीक्षक दादासाहेब चुडाप्पा साहेब यांचा चेअरमन अप्पासो लट्टे साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बँकेचे चेअरमन अप्पासो लठ्ठेसो यांच्या वाढदिवसानिमित्त प्रमुख पाहुणे चुडाप्पा साहेब व व्हाईस चेअरमन राजेंद्र खोळ तसेच सर्व संचालक, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र कसलकर साहेब यांच्या हस्ते वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. बँकेचे चेअरमन अप्पासो लठ्ठे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मान्यवरांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. सूत्रसंचालन व मनोगत वसुली अधिकारी रुस्तम मुजावर यांनी केले, तर आभार प्रदर्शन बँकेचे संचालक बस्तवाडे सर यांनी केले. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्व देशवासियांना हार्दिक शुभेच्छा. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि मातृभूमीच्या रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे सर्व क्रांतिकारक, स्वातंत्र्य सैनिक आणि जवान यांचा त्याग, संघर्ष आणि बलिदानामुळे मिळालेल्या स्वातंत्र्यप्राप्तीला 78 वर्ष पूर्ण होत आहेत.